रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय बाजारभाव निघाले. यामध्ये आपण पाहणार आहोत पारनेर, घोडेगाव, श्रीरामपूर, संगमनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नगर जिल्ह्यामध्ये कांद्याला काय बाजार होते. सुरुवात करूयात पारनेर येथून. पारनेर येथे नऊ हजार एकशे सत्त्याऐंशी कांदा गोण्यांची आवक झाली होती. पारनेर येथे आज चार पार चार पाच वक्कल दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकला आहे. तर घोडेगाव येथे आज पस्तीस हजार तीनशे सहा कांदा गोण्यांची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल भारी माल दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका डॅमेज जोड कांदा सहाशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज घोडेगाव येथे विकला आहे. तर संगमनेर येथे आज सात हजार चारशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. सुपर गोळा साईज माल दोन हजार सातशे एक रुपयापासून दोन हजार आठशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज संगमनेर येथे कांदे विकले आहेत. तर श्रीरामपूर येथे आज सकाळ सत्रामध्ये एक्कावन्न वाहनांची आवक ही मोकळ्या कांद्याची आली होती. नंबर एक प्रतीचे कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्ड एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.